हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींनो सगळ्याचं जेवण? माझं तर मस्तपैकी आता जेवण झालं. रात्री केली होती मी हाटीव आणि गरगटी भाजी, तीच खाल्ली आता मी, आणि चपाती खाल्ली. दुसरी काय भाजी बनवलेली नाही, पण बनवायची आपल्याला. ही काय काल आपल्या बगीच्यातून कारली काय काय भाजीपाला आणलाय, तुम्हाला दाखवते मी. हो का, ही आपल्या इथं लावलेलं मुळं, ही मुळं दोडका, असं दोडका आल्या झाडाला. आणि कारली, कारली कवळीच आहे लय. हे काय कवळीच तोडले ती पोरींनी. तर कशी वाटली कारली भाजीपाला आपला? काल शेपूची भाजी, चुक्याची भाजी पण काढली होती ना कालवणाला, मस्त असा बेत केला होता. पण आज काय कालवण नाही केलं मी, नुसत्या चपात्याच केल्या आणि भाजी होती रात्रीची, तीच भाजी खाल्ली. तर आता भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगायचंय मला, मी व्हिडिओ कसं पण टाकलं ना तरी पण काय काय मूर्ख लोक म्हणजे बावळा ठायतं त्यांना कसं आहे, मी आता माझी भाषा किती पण वापरून त्यांना जर त्यांच्या भाषेत उत्तर दिलं ना तरी त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. त्याच्यामुळं मीच कटाळले अलीकडं अलीकडं त्यांना बोलाय. जसं मी घरातल्या माणसाला कटाळली, जसं मी माझ्या घरातल्या माणसाला कटाळली, तर माझ्या तुम्हाला सांगते त्या लोकांना आहे ना मी किती म्हणजे किती जरी सांगितलं समजून कमेंटच्या बाबतीत की बाबा असं नाही, आणि स्पष्टीकरण त्यांना किती बी जरी दिलं तरी त्यांना काही फरक पडत नाही. जी त्यांची लायकी लेवल आहे ती दाखवल्याशिवाय काही ते राहत नाहीत. तर आता तुम्हाला सांगते एक लव काय लव काय लेवल का काय तरीच आहे बाया, लाईफ लव ला लेवल का काय काय त्या चॅनलचं नाव आहे मला नाही माहिती. इतकी थर्ड क्लास लेवलची बाई आहे ना ती, इतकी थर्ड क्लास किती गड्याचं गड्यावर लग्न लावाय निघती या. म्हणजे मतीबुंद ही मती बुद्धी ही आहे. तुम्हाला माहिती आहे का तिचे कमेंट काय येतात मला सारखा सारख्या, पारुशे पुणे काळे म्हैस, त्या मती बुद्धी काय मती बुद्ध काय मती बुद्धी आव्याचं लग्न संजयासोबत लावून दे, त्या बैल संजयासोबत लावून दे, असं तिचं म्हणणं आहे. तर तिच्या नवऱ्यानी किंवा ती जर गडी माणूस असला तर त्यांनी किंवा तिच्या कोणच्या नातेवाईकांनी केलंय का असं गड्या संग लगीन करून करतो का? तुझ्यात पद्धत आहे का ग बाई तुझ्या घराण्यात? होय ग इज्जतवान नसलेल्या इज्जतीची इज्जतवान बाई, तुझ्यात पद्धत आहे का? आता हो हे कसं झालंय माहितीये का, आमचं हाय सोशल मीडियावर काम, त्याच्यामुळं सोशल मीडियावर आमचं रोजचं व्हिडिओ बनवायचं काम आहे. सोशल मीडियावर कोणता बी माणूस आला तरी त्याला माणूस इज्जत देणारे देत्यात, ज्याला इज्जत आहे ती देत्यात, पण ज्याला इज्जत नाही ना, कुठल्याच अँगलनी इज्जत नाही ना, ज्याला कोण काडीची किंमत देत नाही ना त्याच्या गावात, ज्याला काडीची कवडीची किंमत नाही ना, आणि ज्याला काडीची आणि कवडीची इज्जत पण नाही ना त्याच्या गावात, तोच माणूस लोकांना वाईट कमेंट करतोय आणि त्याला वाटतंय की मी ह्याला इज्जत देत नाही म्हणजे ह्या माणसाला इज्जत नाही. विषय असा झालाय, जो माणूस वाईट कमेंट टाकतो ना त्यालाच इज्जत नसती, मूळ पॉइंट म्हणजे, कारण की त्याच्या घरातली माणसं त्याला इज्जत देत नाहीत, बाहेरची चार लोक त्याला इज्जत देत नाहीत. आणि राहिली गोष्ट तर ज्या वेळेस तो त्याला वाईट, त्या पुढच्या माणसाला वाईट बोलत असतो ना, त्यावेळेस त्याला वाटतं की मी ह्याला वाईट बोलतोय म्हणजे ह्याला इज्जत आपण म्हणजे त्या माणसाला असं वाटतं की मी ह्याला वाईट कमेंट करून वाईट बोलतोय म्हणजे ह्या माणसाला इज्जत नाही. पण ही तुझा गैरसमज आहे बाई. तू जर वाईट कमेंट टाकून पुढच्या माणसाला वाट कमी दाखवायचा प्रयत्न करत असशील ना तर ती तू आहेच कमी. कारण की हो सोशल मीडियावर आमचं काम आहे ती तर आम्ही करणारच. आणि राहिली गोष्ट तर आता सोशल मीडियावर मी काल माझ्या पोरींनी व्हिडिओ बनवलं तर काय काय थर्ड क्लास लेवलच्या बायांनी पण काय पण म्हणजे यूजसाठी लाईकसाठी अशा काय बी म्हणतात. अगं बायांनो तुम्हाला काय पंचायती पडल्या ते आहे, यूजसाठी करू दी, लाईकसाठी करू दी, किंवा पैसे कमवायसाठी मी पुरी चॅनलवर आणू दी. एक तर भटक भवानी कोण आहे भावा बहिणींनो, तिनं तर आहे ना डायरेक्ट माझ्या पुरींवर व्हिडिओज बनवलाय वाटतं. मला काल कमेंट आली होती एका ताईची, अंजली ताई म्हणून, तर तिची कमेंट आली आणि तिचं चॅनल मी बघायला गेलं तर तिने मला ब्लॉक केलेला आहे, त्याच्यामुळे मला काही दिसलं नाही तिचं चॅनल. पण तिला एवढंच सांगायचंय की अगं तुझी किपावतच नाही स्वतःच्या ह्याच्यावर कमवायची, त्याच्यामुळे तुला कसं आहे माहितीये का, बघती तू आता आमच्या नावावर चार दोन रुपये कमवायला, पण आता भेटलं तर घे, तसं तर आम्ही वाढलेलंच आहे. आता अशा किती आल्या आणि किती गेल्या उतान्या पडल्या ते आमच्या नावावर, खाऊन खाऊन उतान्या पडल्या. काय झालं शेवटी? कसं असतं स्वतःच्या कष्टाचं, स्वतःच्या कष्टाचं आणि स्वतः हिमतीनं कमावलेलं टिकतं, लोकाच्या जीवावलं नाही. त्याच्यामुळं लोकाचं धुणं धुवून तुला वाटत असेल की आम्ही पैसे कमवू, तर हे तुझा गैरसमज आहे.
आम्ही पहिल्यापासून स्वतःच कंटेंट दाखवलेला आहे आणि दाखवतोय आणि हिथून पुढं पण दाखवणार. आम्ही तुझ्यासारखं लोकाची धुनी धुत बसत नाही. आणि खरं सांगायचं झालं ना तर आम्हाला लोकाची धुनी धुवायला आवडत पण नाही. आम्ही माणसं परिस्थितीतून पुढं आलेली माणसं आहेत, आम्ही लोकाची धुनी धुवून नाही. आणि राहिला विषय तर माझ्या नवऱ्याचा, तर काय बाकीचे काय बायका आहेत की माझ्या नवऱ्याच्या म्हणजे म्हणते त्या की तुला नवऱ्याची काय तुझ्या नवऱ्याची तू इज्जत करत नाही, तू ना काय नवऱ्याला तुझा नवरा तुला असा बोलणार नाही तसा बोलणार नाही. अगं माझा नवरा काय आहे ते मला माहिती आहे, मी त्याच्यावर राहती सतरा अठरा वर्ष झालं, तो कोणत्या लेवलचा माणूस आहे. आणि ही माझी चूक जर होत आली की आतापर्यंत पहिल्यापासून की मी त्याला आहे ना समजून घेऊन सांभाळून इथपर्यंत आणलाय, नाही तर माझ्या ठिकाणी एखादी दुसरी असती ना कवा चुना लावून गेली असती निघून, कळलं का? पण कसं आहे, त्याने घेतला माझा गैरफायदा, त्या पुरींच्या लेकरांच्या तोंडाकडे बघून बसती मी गप, नाही तर माझं काय आहे? एकटा जीवन सदाशिव कुठं बी बायची जात आहे माझी, कुठल्या बी गोष्टी लिमिटमध्ये करूनच राहिलेली आहे. म्हणजे मी जास्त ओव्हर काय केलेलं नाही ना, आणि मर्यादितच आणि इज्जतीतच राहिलेली नवऱ्यापाशी. आता काय बाया देतात नवऱ्यांना धोकं, चांगलं नवरं भेटलं तरी आपल्याला काय कर कवा तसलं आलं नाही, म्हणून नवऱ्याने गैरफायदा घेतला ना, त्याला तसली बाय भेटाय पाहिजे होती, तेव्हा तो जागेवाला असता. त्याला चाबरी बाय भेटल भेटली असती ना म्हणजे त्याला कळालं असतं. जेव्हा त्याच्या संसाराचं तीन तेरा नऊ बारा झालं असतं ना, मी केला त्याचा संसार मान मर्यादित, त्याच्यामुळं तो आहे ना जास्त उडायला लागला फडा फडा फडा, पक्क फुटली त्याला. आणि राहिली गोष्ट तर त्याने मी त्याला कमवून घालायची, तर तो कोण आहे, गडी आहे का बाय आहे? हा गडी आहे का बाय का मी गडी आहे तेव्हा त्याला कमवून घालू? अरे ज्याचं स्वतःच जीवन जो जगू शकत नाही तो माणूस आहे का? जो माणूस स्वतःच जीवन जगू शकत नाही तो माणूस नाही, लोकांच्या जीवाला माणूस नसतो. देवाने जन्म दिलाय स्वतःची स्वतःला सगळ्या गोष्टी करायसाठी दिलेला आहे. हा एखाद्या टायमाला सुखा दुखात एकामेकाला साथ देणं ही वेगळी गोष्ट आहे, आणि कंटिन्यू एखाद्याच्या जीवावर बसून खाणं ही वेगळी गोष्ट आहे. सगळ्याला त्रास होतो, सगळ्याला दोन रुपये कमवायचं म्हणलं तर सगळ्यालाच त्रास होत असतो. त्रासाशिवाय दोन रुपये मिळत नाहीत आणि कष्टाशिवाय फळ मिळत नाही. राहिली गोष्ट तर कायांचं म्हणणं आहे की त्यांनी लय काम केलं लय काम केलं. अगं आज खाल्लं तर उद्या खायला लागत नाही का काय? हा काम केलं मस्त मला मान्य आहे की मी मान्य करून घेते की नवरा माझा हमालीचं काम करत होता, हमाली करत होता त्यो. मग आता हमाली करत होता त्यो, मग आता त्या टायमाला त्यो काम करत होता, मग आता हि तिथून पुढचं आयुष्य त्याने कामच नाही करायचं वय. बरं कोणतंच करायच्या लेवलचा नाही का तो माणूस? हा, अरे नाही तुला बाहेरचं काम होतं, घरातली कामं कर ना, कर घरातली, मी करते गाड्याची कामं, मी करते घरातले सगळी पैशा पाण्याची कामं, तू बघ बाबा घरातला स्वयंपाक पाणी धुणं भांडी, ती बी नाही जुळत का? हा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मी त्याला आयताच असा पलंगाव बसून, त्याने मला घातलं नाही आजपर्यंत तर मी का घालू? मी काय उक्त घेतलंय का? मी त्याचं उक्त घेतलंय? राहिली गोष्ट तर चार दोन कडाची त्याच्या आजूबाजूची जी आहेत लोक हितलीच, आता दोन तीन दिवस झालं ते हित नाही बरं का. आता माझ्या घरी सोमवारी भांडणं झाली, म्हणजे आमची झाली भांडणं सोमवारी, आणि दोन चार दिवस झालं, दोन तीन दिवस झालं तो काही इथं नाही राहतो. दोन दिवस त्याला दो घालणारे घालते ती, म्हणजे घालणारी अर्ध्या भाकरीच्या एक भाकरीच्या वर कोणी घालत नाही, पण दाखवतो की मला कोण किती सांभाळतंय. कोणी सांभाळत नसतं, आम्हाला माहिती आहे कोण किती सांभाळतं ती. आम्ही आका आयुष्य म्हणजे आका आयुष्य नाही काढायचंय अजून, पण सतरा अठरा वर्ष झालं इथं राहते मी, मी अनुभव घेतलेला आहे कोण माणूस किती सांभाळतो, कोण कोणाला किती देतो. ज्यावेळेस दवाखान्यातच होता त्यावेळेसच कोणी किती दिलं तवा लागली सांगायला. हा, वर्ण वर्ण मायान दडपून निजग बाया, कशाला सांगता? एक दिवस घालत्याला भाकरी, दुसऱ्या दिवस दिवशी कोणी तुकडा देणार नाही. हा, पण जो माणूस आहे ना, जो ज्याचं खाऊन ज्याच्या उलटतो ना त्या माणसाला अक्कल नाही ना, त्याच्यामुळे त्या माणसाची तर माया दया करायची नाही. राहिली गोष्ट तर ज्यावेळेस तो पडला होता दवाखान्यात, त्याला लागलं होतं एवढं, अहो माझ्या जीवाला, मी बायको आहे ना त्याची, त्याच्या तीन लेकरांची आहे मी, माझ्या जीवाला बी तेवढीच समसम वाटत होती, तेवढीच जळजळ वाटत होती. हा, म्हणजे त्या त्या सतत मला ते दोन शब्द जरी मला असं म्हणजे माझ्या संग भांडला तरी मला आका इळ इळ दिवस माझा चांगला जात नाही, मला करमत नाही. का तर नवरा बायको जर आमच्या भांडण झालं ना तर माझं आहे ना म्हणजे सगळ्या गोष्टी असून सुद्धा आहे ना माझ्या डोळ्याचं पाणी तुटत नाही. मला आनंदी दिवस माझा जात नाही, दिवस आनंदी जात नाही, तर मी सतत दुःखात राहते. का तर असल्या बोलली होते आल तर येत आहे तोंडाला माझ्या, असल्या माणसाचं टेन्शन घेऊन, जो आपली किंमत करत नाही असल्या माणसाचं टेन्शन घेऊन मी रडत बसते. पण मी आता कळतंय मला की मला असल्या माणसांचे टेन्शन घ्यायचे नाहीत. आणि राहिली गोष्ट तर चार दोन ह्या आहेत ना पकुरड्या, अशा फडफड फडफड उडत येते त्या कमेंट टाकायला, त्यांना मला सांगायचंय की बाई माझ्या तुमच्या नवऱ्यांपुरतं तुम्ही बघा, तुमच्या नवऱ्यांना किती इज्जत, किती मान मर्यादा, किती त्याचा चार माणसात उठा ठेव करायची ना ती तुम्ही बघा. माझं मला कळतंय, मी बोळ्याने दूध पित नाही, तीन लेकराची आई आहे मी, बोळ्याने दूध पिते का मी? नाही. मग तुम्ही कशाला टेन्शन घेता? आ सगळं कळतं सगळ्याला, पण माणूस कसं आहे मर्जीने गप बसतं. आणि नवरा नवरा नवरा. आणि राहिली गोष्ट तर मला ह्या घरातून बाहेर जाऊन तिथं ह्याच्या शेडमध्ये राहायची, तो माझा प्रश्न आहे. मला जाऊ वाटेल ना तर तवा मी बाहेर जाऊन हो का रस्त्याला म्हणलं तर मी स्वयंपाक करून खाणार. माझं कसं आहे माहितीये का, मी कुणाच्या दबावाखाली राहत नाही आणि मला राहायचं पण नाही कुणाच्या दबावाखाली. गरज नाही मला कुणाच्या दबावाखाली राहायची. बिंदास्त बिंदास्त जीवन जग जगणार मी आता इथून पुढं. इथून माग दबावाखाली राहिली सगळ्यांच्या, पण आता नाही राहू शकत. आणि राहिली गोष्ट तर चार दोन माझ्यावर येतात ना ह्या बोट उचलायला, त्यांना बी मला सांगायचंय तुम्ही नका लय टेन्शन करून घेऊ, खाऊन पिऊन मस्त राहत जा ग बायांनो, जास्त त्रास करून घेऊ घेत जाऊ नका. नवरा असा नवरा तसा, बायकोशी बायको तशी, असं नाही करायचं. कळतं मला. नवऱ्याच्या घरीच आहे मी, पळून फिरून नाही गेली कुठं, निघून फिरून नाही गेलेली कुठं. नवऱ्याच्या आणि हिथंच राहून त्याला दाखवीन, घर सोडत नाही मी. आता काय काय मला म्हणते ते आली का नाही, ही कुठं नसती जात घर सोडून. ह्यांचं म्हणणं नाही काय मी घर सोडून निघून जावं. हा अगं बायांनो, लय त्रास करून घेतलाय जीवाला आणि इथपर्यंत आली, लय त्रासातून दिवस काढून इथपर्यंत आली. म्हणजे तुमचं म्हणणं आहे मी सुखात राहते ती तुम्हाला बघू वाटना वय. अगं नसलं बघू वाटत तर सुया असतील घरात, आणि जर नसल्या तर ठेशनरीत जा किंवा ती सुया फण्या घेऊन येते त्या बायांकडे बी असते, त्याला लय मोठ्या मोठ्याल्या सुया असत्यात. म्हणा गोदाडीच्या सुया द्या, आणि गोदाडीच्या सुया द्या म्हणायचं त्या बायाला, आणि डोळ्यात ठोसून घ्या, खूपसून फोडून घ्या डोळं, कोणाचं चांगलं बघू वाटत नसलं तर, बर का. आणि मला पारुशी पारुशी म्हणणाऱ्यांना पण मला सांगायचंय की माझ्यावरच तांबे दोन तांबे तुम्ही ज्यादा पाणी घेत जा. जर माझ्या आंघोळीचं तुम्हाला कोडं पडत असेल तर माझ्यावरचं तांबे दोन तांबे ज्यादा पाणी घेत जा, म्हणजे तुम्हाला आहे ना आंघोळ केल्यावानी वाटत सारखं आहे ना. म्हणजे कसं आहे माहितीये का, सारखं सारखं बिनकामाचं एखाद्याला नाव ठेवणं, तुम्हाला नाही वाटत तुम्ही काय पाप करताय म्हणून? अगं बस की, सहन करून घेण्याच्या बी एक काय काय म्हणते क्षमता असते त्या माणसांपाशी, प्रत्येकापाशी. तुम्हाला जर एखादा सारखा जर माणूस विनाकारण जर टॉर्चर केलं तर तुम्ही काय त्याची आरती उतारचाल का? हा, आणि एखादा ऐकून घेताय म्हणून त्याला ऐकवतच राहायचं वय. वा ग वा, बरंय.